Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
मी वार्ड क्रमांक 3ला असते आणि आधीच्या प्रशासनची काही इतकी व्यवस्था नव्हती. आता जसे मनीष भाऊ शाहू वगैरे आहे, ते जेव्हा होते 2014पासून, तर त्यांच्या याच्यामध्ये व्यवस्थित सुविधा वगैरे, रोड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने होत होत्या.
उमेदवार त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
नगराध्यक्ष म्हणून तर आता सध्या रंजिताताई शाहू ज्या आहे, मनीष भाऊ यांच्या सून ज्या आहे रंजिताताई शाहू, त्या जर आहे खूप छान होईल. आल्या तर सगळ्या सुखसुविधा व्यवस्थित, पुलगाव व्यवस्थित पद्धतीने जे रस्त्यांचे, प्राण्यांचे जे पाणींचे जे प्रश्न वगैरे आहेत ते सगळे सॉल्व्ह होऊ शकतात. तर आम्हाला असं वाटत आहे की आल्या पाहिजे. तर नाल्यांचा प्रश्न खूप बिकट आहे ते, कारण तिथे काही साफ करायला कोणी येत नव्हते. 2-2, 3-3 महिन्यापर्यंत साचून राहायच्या आणि मग कंप्लेंट वगैरे केली तर मग एखाद्या वेळेस आले तर यायचं, नाही तर मग मनीष भाऊला वगैरे सांगितलं तर ते तसं त्या पद्धतीने व्यवस्था करून द्यायची आमचीवाली. नळाचा पाण्याचा प्रश्न आहे तो तो 2 दिवसाआडच येतो. ते पण थोडा वेळ मिळते पाणी ज्यांना मशीन वगैरे असलं तर, नाही तर सहसा जनरली लोकांना तर मुश्किलच आहे.
अपेक्षा काय आहे ताईकडून, तर ताई जर आल्या तर?
आता जर सध्या रंजिताताई जर आल्या तर आमची अपेक्षा आहे की पुलगाव व्यवस्थित व्हावं, रोड आहे, नाल्या ज्या आहे, कचऱ्यांच्या ज्या समस्या आहे, या जनरली ज्या स्त्रियांच्या ज्या समस्या आहे सगळ्या व्यवस्थित व्हावं असं आम्हाला वाटते. त्याच्यामुळे त्या येणे थोडं गरजेचंच आहे आणि यावं असं वाटते सगळ्यांना.
पुलगांव सुखी शहर के हिसाब से मैं चाहूँगा किसी के भी हाथ में बागडोर रही, यदि अपक्ष के उम्मीदवार के ओर से यदि कोई आता है तो जिसको सारे पार्टियों का यदि योगदान मिलता है तो निश्चित तौर से हम अपनी पूरी ताकत से उनसे सारी चीज़ों को मनवा सकते हैं.
याआधी प्रशासन राज होतं, त्यावेळच्या ज्या समस्या होत्या त्याबाबत काय सांगाल?
समस्या मैडम आम थी. प्रशासक अधिकारी होने के कारण व्यक्तिगत तौर पे किसी को कोई हम लोग बोल नहीं पाए. समस्या तो रहती है, गांव है, शहर है, हम लोग दुकानदार है, बिजनेसमैन करने वाले, हमें भी बहुत सी परेशानी है. सरकार की ओर से बोलो, गांव के हिसाब से बोलो, तो हमें एक व्यक्तिगत मतलब पर्टिकुलर एक व्यक्ति हो जिसको हम जाकर ये चीज़ बोले, तो प्रशासन अधिकारी में वो भूमिका पूरी तरह हमें स्पष्ट नहीं मिल पाई.
नगराध्यक्ष कोण बनणार याबाबत काय सांगाल?
आमचे सावजी बनणार.
का बरं आणि अपेक्षा काय आहे? याआधी प्रशासन राज होतं, त्यावेळेस काय काय समस्या होत्या?
समस्या म्हणजे आमचे जो बी आहे ते पूर्ण करणार ते म्हणते ना, आणि तेच पाहिजे आपल्याला नगराध्यक्ष.
काय समस्या होत्या नेमक्या?
पुष्कळ समस्या आहे. आपल्या रोडची समस्या आहे, जसे नालीची समस्या आहे, खूप खूप मोठी अलग अलग समस्या आहे. हा ते पूर्ण झाली पाहिजे आणि ते करणार ते पूर्ण बरोबर बरोबर.
नगराध्यक्ष कोण असणार आणि खरंच आपल्या पुलगावचा विकास झालाय का?
नगराध्यक्ष मनीष भाऊ पाहिजे आम्हाला नगराध्यक्ष, कारण की ते आम आदमी आहे, आम आदमी तो जोडून आहे ते और आमची समस्या पूर्ण तेच सॉल्व करणार ते.
2014 ते 2016 त्यांचा कालावधी होता, त्यावेळेस त्यांनी काय काय विकास कामे केली याबाबत?
विकास तर भरपूर केलं ते, गट्टू लावले ते पूर्ण, हायमॅक्स लावले त्यानं, रोड चांगले बनवले पूर्ण. आता जे आहे, आता ते नाल्याची प्रॉब्लेम आहे दुनियावरची, चेंबर बरोबर बरोबर नाही, तर मनीषभाई सोबत आहे आम्ही सर्व तसे.
कोणत्या समस्या आहे, काय सांगाल?
तेच आहे ना, चेंबर बरोबर नाही बनले, नाल्या बरोबर नाही, साफसफाई नाही बरोबर, बस तेवढंच आहे.
यावेळेसच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, यामध्ये नगराध्यक्ष कोण असणार आहे आणि अपेक्षा काय आहे?
अपेक्षा आपल्या भागाचा पाहिजे आपल्याला नगराध्यक्ष. जे काम पेंडिंग आहे आपले, ते पेंडिंग झाले पाहिजे, विकास झाला पाहिजे. रोडाची समस्या आहे, नालीची समस्या आहे, तिकडे नाल्याची समस्या आहे, जे जे समस्या आहे ते केली पाहिजे. ते प्रभागाचा वार्ड मेंबरही करू शकतो, नगराध्यक्ष करू शकतो.
आधी प्रशासन राज होतं त्यावेळेस काही वृक्ष लागवड झालेली आहे का?
म्हणजे तेवढा आपल्याला फायदा भेटत नाही. जे शिक्षकरण भरतो आपण टॅक्समध्ये, ते तेवढा आपल्याला बेनिफिट भेटत नाही. तेवढा जास्त भेटला पाहिजे, म्हणून नगर परिषदेचा अध्यक्ष चांगला पाहिजे आपल्याला. छोटी छोटी समस्या आहे, म्हणजे ते रोडाची आहे, जसं आपलं दुकान आहे इथं पाणी डायरेक्ट घुसतो, रोडच्या काम झालेलं आहे नाही बरोबर, ते याले बरोबर करावं लागते. नाल्याचा बरोबर नाही, वाहतूक ओव्हरफ्लो होते नाल्या, ते छोटे छोटे काम आहे ते पूर्ण झाले पाहिजे पूर्ण. घंटागाडी तर बरोबर येत नाही, सकाळी येते, म्हणजे दोन वेळा पाहिजे आपल्याला गाडी. सकाळी जे गाडी येते आपली दुकान उघडली राहते नाही, आणि घंटागाडी येते सकाळी 7 वाजता 8 वाजता, आपली दुकान उघडते 9:30 10 वाजता, त्यापर्यंत म्हणजे काय घंटागाडी निघून जाते. मग कचऱ्याची प्रॉब्लेम आहे, ते कचरा जात नाही. त्यावेळेस कंप्लेंटही केली होती मी नगर परिषदमध्ये, पण तेवढा याला घेतला नाही जाणार.
उमेदवार कोण आहे आपल्या मते?
आमच्या नजरेत एक असाच एक उमेदवार आहे, मनीष भाऊ शाहू, की जे लोकांसाठी वेळ देऊ शकतात. प्रत्येकांचे मोठे मोठे बिझनेस आहेत, तिथनं नावासाठी उभे राहतात, मला नगराध्यक्ष बनायचं आहे, पण लोकांना वेळ देणारा नेता तर खरा कोणी असेल तर मनीष भाऊ आहे.
क्या क्या समस्या है अभी तक और प्रशासन राज रहा है, सबसे पहले तो विकास हुआ है क्या पुलगांव का?
विकास तो थोड़ा हुआ है, पर जो भी यहाँ पे जो दिख रहा है आपको, हाईमैक्स दिख रहा है, यहाँ पे जो रोड सड़कें दिख रही, ये मनोज भाऊ जब नगर अध्यक्ष थे जब से ये सेंक्शन हुआ था, जब जब ये काम हुआ है. और जो भी आगे काम है हम पूरे मनीष भाऊ को बताते हैं और मनीष भाऊ काम कर देते हैं पूरे काम. अभी नालियों की समस्या है, नालियाँ वगैरह बरसात में चौकअप हो जाती है, दुकान में पानी घुस जाता है बहुत सारी दुकानों में, साफ सफाई नहीं होती, डेली कर्मचारी नहीं आते साफ सफाई वाले.
नगराध्यक्ष कोण असणार आणि पुलगावचा खरंच विकास होणार का?
मनीष भाऊ शिवाय इथे पर्याय नाही आहे, कारण की मनीष भाऊ असे व्यक्ती आहे की पुलगावमध्येच नाही, आपल्या त्यांच्या वार्डात, त्यांच्या चौकामध्येच नाही तर पुऱ्या पुलगावमध्ये कुठे पण गेले आणि कुठल्याही गरीब व्यक्तीचं किंवा कुणाचं पण काम राहिलं तर मनीष भाऊ शिवाय कुणाला कोणीही काम करू शकत नाही. कारण की नाल्याची समस्या आहे. हा रोड तुम्ही इथे समोरच बघून राहिलेले आहे, काय चालू आहे कंडिशन, इथे कोणाचं लक्ष नाही आहे. ते मनीष भाऊने जर बोलले तर ते आता पण तिथून हटवू शकतात, ठीक आहे. आणि नाल्या पूर्ण चोकअप होतात, इथे एवढ्याला पाणी राहते, टोंगड्याच्या वरती टोंगड्यापर्यंत पाणी राहते. नाल्याचा हा पूर्ण हे भाग नाही का पूर्ण जाम होऊन जातो. त्यांच्याकडे सत्ता नाही तरी पण ते काम करतात, एका शब्दावर काम होतं त्यांच्यावर.
म्हणजे त्यावर सोल्युशन काढतात.
म्हणजे त्यावर ते कुठलाही पर्याय निवडून कोणाची त्यांची कसं असंच नाही की त्यांची सत्ता आहे किंवा नाही आहे किंवा आपल्याला निधी मिळेल का नाही, ते समोरच्यांशी त्यांचं योग्य बॉन्डिंग आहे, त्यानुसार ते त्यांच्याकडून काम काढून आणतात आणि ते आपला आमचा प्रश्न सॉल्व्ह करून देतात.
और आम आदमी का साथी बोले तो मनीष शाहू भी है, तो मनीष भैया को देखकर ही सब लोग
हम तो मनीष भैया को देख के वोट दे रहे हैं.
वोट करेंगे। हाँ.
काम मनीष भैया करेंगे, उनसे उनसे भी करवा लेंगे, ये हमको ठाम विश्वास है.
म्हणून त्या उभ्या आहे आणि खरंच विकास कामासाठी जे निधी लागतो ते आणतील का, याबाबत काय सांगाल?
आपलं सर्वांनाच हा प्रश्न पडतो, तुम्हालाही पडते, आम्हालाही पडते की त्या सत्ता नाही आहे, ते तर सत्ता पक्षाचे नाही आहे, मग आता आपले कामं कुठून होणार, ते निधी कुठून येणार? पण आम्हाला ठाम विश्वास आहे, त्यांचं बॉन्डिंग वरच्या लेवलवर पण चांगलं आहे आणि ते वरच्या लेवलवर आपल्या बॉन्डिंगच्या हिशोबात किंवा आपल्या ओळखीच्या हिशोबानं फंड आणतील आणि आमचे कामं करून देतील, आमचा पूर्ण विश्वास आहे.
आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, नगराध्यक्ष नगरसेविका कोणाला पाहताय, काय सांगाल?
ताई, तसं नगरसेवकमध्ये कसं तर नगराध्यक्ष 8 लोक उभे आहे, पण जे काम मनीष भाऊनं केला तसं काम आतापर्यंत कोणी केलेलं नाही आहे. तर कसं जे मागं नगराध्यक्ष राहिलेले आहे ते 2-3 वर्ष त्यांचे कसं पेविंग ब्लॉक बाकी इतर कामे त्यांनी एक नंबर केलेले आहे आणि ते कसा सक्षम नगराध्यक्ष आहे. तसे तर कसा नितीन बडगे पण आहे, ममता नितीन बडगे पण आहे, ब्राह्मणकर पण आहे, पण कसं आमच्या प्रभागातले 5 प्रभागातले एकदम निष्ठावान कार्यकर्ता आणि निष्ठावान काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ता आहे. ते कसं पेविंग ब्लॉक जे लागलेले आहेत त्यांचे पेविंग ब्लॉक एक नंबरचे आहे. आतापर्यंत भ्रष्टाचार काहीच नाही झाला त्याच्यात. बाकी इतर पण जे कामे केलेले आहे, कसा व्यापारीचा कोणता मुद्दा असो, बाकी दुसरे मुद्दे असो, ते एक चांगले केलेले आहे ते प्रोग्राम. भ्रष्टाचार तर नाही आहे, पण जे काम आहे कसं आहे, यांचे जे काही पेविंग ब्लॉक लागलेले आहे त्यातले कसं आहे काही पेविंग ब्लॉक जसं आता हा रोड बनला आहे, रोड तुम्ही इकडे बघा आणि समोरच्या रोडमध्ये कसं आहे खालीवर खालीवर आहे, पण यांचे जे काम झाले आता 7 वर्ष अगोदर काम केलं, 8 वर्ष अगोदर, पण ते आताही काम चांगले आहे आणि त्यांची गट्टू आतापर्यंत निघाले पण नाही आहे. बाकी जे कसं आहे हे वर्षात 2 वेळ काम करतात, जसं आता रोड बनला पुन्हा त्याच्यावर काम करतात. मग हे लोक कारवाई झालं कसं मागं मागं दुकान घेतलेली आणि 8 बाय 8ची जागा सगळ्याला दिलेली आहे. कसं आहे आम्ही म्हणू ते कसं ऐकणारे कार्यकर्ता आहे आणि ते आम्हाला माहीत आहे का ते करू शकते म्हणून.
हे जे रोड आहे इथं नाही का कोणी बी तिकडून येतात टर्निंगवरून, ते मुली राहो मुलं राहो गाडीवरून पळून जातात, आणखी काही लागला गिगला डोक्यावर त्याच्या जिम्मेदार कोण राहणार आहे? हे रोड बनवून टाकला, बाकी काहीच नाही. इथून असं येतात तर 10 वेळा पडतात. मायापाशी फोटो वगैरे सगळं आहे मायापाशी, असं नाही का मी असंच बोलत आहो म्हणून. तिकडून येतात टर्निंगवरून पटकन पडतात, तर इथं लागला गिगला तर काय करणार, त्याचा जिम्मेदार कोण राहणार आहे? लय 10 वेळा घटना झालेली आहे, मापाशी व्हिडिओ आहे, सगळं आहे, बाकी काहीच नाही. कंप्लेंट केली होती, त्याच्या काही बोललं मी जाऊन तिथं तर काही वरतून काही बोललं नाही काही, आणि फोटो काढून दाखवला तरी पण काही नाही बोललं. हे रोडचा समस्या आहे.
येणाऱ्या काळात आपण या समस्या दूर करण्यासाठी कोणाला पाहता?
आपले नगराध्यक्ष आपले मनीषजी शाहू आहे, त्यांना आता निवडून त्या हो, त्यांची सून उभी आहे मनीष साहू, त्यांना आपण निवडून आणू शकतो.
तुमचं समाधान होईल का? तुम्हाला असं वाटतंय का?
वाटते ना सर, वाटते ना.
पदासाठी तुम्ही त्यांनाच का पाहता?
पहिले पण नगराध्यक्ष होते ना ते. आता हे भगतसिंग पुतळ्यासमोर लाईट वगैरे लावलं, तिथं रोड वगैरे बनवणार त्यांना, असं काही नाही. तिथं मग असं आमच्या तिथं मस्जिद आहे आमचीवाली, बाजूला गणपती वगैरे बसतो तिथं, पर काही असं काही जातीवाद वगैरे काम नाही आहे.
राहून जाते.
अपक्ष उमेदवारामध्ये कोणाचं नाव?
रंजिता साहू.
ते निवडून आल्यानंतर ते तुमच्या समस्या निराकरण करतील का?
करू शकते, आता वाटते अपक्ष आहेत.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहे आणि अशातच नगराध्यक्ष म्हणून कोण पाहत आहे आणि काय समस्या आहे?
आमच्या इथं नगराध्यक्ष स्वतंत्र माणूस पाहिजे आपल्याला, अपक्ष मनीष कुमारजी शाहू, ते चांगलं आहे आणि लोकांच्या प्रती काम करतात. ते माणूस वेगळा आहे ना, आम आदमीचा साथी आहे.
नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहता?
नगराध्यक्षले मग आपले तर तसे तर मनीष भाऊ आहे.
नाली के गटर के जैसे जो भी समस्या है हमारी वो पूरी हो जाती। और वैसे भी उनको वोट देने का सिर्फ एक ही सबसे बड़ा कारण है कि हम कभी भी उनको फ़ोन करें या कुछ करें वो आगे खड़े हो जाते और हमारे लिए उतना ही है कि हमारे लिए कोई आधी रात को हमारे लिए खड़ा हो जाए। अब चले हम किसी, अब देखो वोटिंग के तो सभी हमारे दोस्त लोग ही खड़े हैं, तो अब हमको जो अच्छा लगता है कि जो हमारे लिए खड़ा होता है तो हम उसको
हो रहा है।
नगराध्यक्ष के रूप में आप किसे देखना चाहेंगे?
अब वो तो हाँ अपने साहू जी।
क्यों?
अब उनका सहयोग रहता है, हर जगह खड़े रहते सामने।
जो समस्याएं हुए उसके ऊपर वो सुलझाएंगे, ऐसा आपको लग रहा है?
हाँ, उम्मीद तो है। हर जगह आगे खड़े रहते हो, उनको जैसे कुछ भी टच करो तो मतलब सहयोग अच्छा रहता है उनका हर जगह पे।
पद के लिए किसको देखना चाहोगे?
मनीष भैया।
क्यों?
वो नहीं बोले उनके पास कोई पद नहीं है, तो कोई पार्टी नहीं है, पार्टी के है कांग्रेस के, लेकिन उनके पास अभी वो नहीं मिला तो भी वो इतने साल से कोई उनके पास पद नहीं होते हुए वो अच्छी सेवा कर रहे हैं लोगों के बीच के अंदर। वो नहीं बोले धरातल स्तर पे आज मनीष भैया की अच्छी पकड़ है हर चीज़ में। बोले कोई भी काम रहे, किसी भी कास्ट का रहो, वो कास्ट वगैरह कभी नहीं देखते, जो भी लोग हैं उनके पास गए उनका वो काम निकाल देते हैं, वही उनकी बहुत बड़ी एक खासियत है।
बरं, अपक्ष उमेदवार निवडून आल्यानंतर तुमच्या या समस्याला समाधान देतील का?
ट्राय करून बघू एकदा. दोन्ही बघितलेलं आहे, पंजाचाही अध्यक्ष बघितलेला आहे, नगराध्यक्ष, बीजेपीचाही नगराध्यक्ष बघितलेला आहे. आता एकदा अपक्षाला देऊन बघू.
अपक्ष कोणाचं नाव घ्याल आपण?
अपक्ष एकच आहे सध्या.
काय नाव घ्याल?
शैलजा शाहू.
घरकुलचे काम, घरकुलचे बरेचसे लोकांना घरकुलचे लाभ मिळवून दिलेले आहे, त्यांना मकान मिळालेले आहे, त्यांनी ते बरोबर जे म्हणजे जे जागा होते, जे पट्टे. आता समोर आमच्या पाशी एक आणखी हे आहे, म्हणजे चुनौती आहे की आमचे जे हिंगणघाट फैल आहे, हिंगणघाटचं फैलचा भाग जे आहे ते त्याचे पट्टे आणि त्यांना सातबारा त्यांना मिळो, त्याकरिता मी ठराव केला होता. त्यावेळी मी ठराव करून दिला होता नगरपालिकेला, म्हणजे ते हिंगणघाट फैल आणि बरांडा इथचा त्यासाठी तो ते शासना दरबारी ते फाईल आहे आणि तेही पट्टे त्यांना मिळाले पाहिजे आणि त्यांना सातबारा मिळाला पाहिजे. हे याचा प्रयत्न मी येणाऱ्या काळात करणार आहे. जर माझ्या सुनीला जर निवडून दिलं तो मी निश्चितच हे काम म्हणजे निश्चित आपला ध्येय म्हणून ते करणार आहे. दुसरा, शिवाजी महाराजचा पुतळा, पुलगावमध्ये शिवाजी महाराजचा पुतळा नाही आहे, म्हणजे एक अच्छा चांगला स्थावर पुतळा पाहिजे. बरेचसे लोकांची मागणी आहे की पुलगाव नगरपालिकेमध्ये शिवाजी महाराजचा पुतळा बसला पाहिजे. तो माझ्या तेही एक म्हणजे हे आहे, ध्येय आहे की शिवाजी महाराजचा पुतळा पुलगाव नगरपालिकेमध्ये कसा स्थापित व्हावा, यासाठी मी पूर्ण म्हणजे सर्वात पहिला काम म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करते.